निम्न तेरणा संघर्ष समितीचा निम्न तेरणा संघर्ष समितीचा मागणीचं पाणी मागणीचं पाणी
विजय असो. विजय असो. लवकरच येणार. लवकर येणार.
आज होनाळी टू कानेगाव पंप हाऊस पासून आमची पाणी दौरा आहे. सगळ्या निम्न तेरणा संघर्ष समितीचे सदस्य सोबत आहेत.
बघा, हे पाणी येणार बघा.
हे बघा, हे पाणी येणार आहे आपल्या शेतकऱ्याच्या शेतात. सगळ्या निम्न तेरणाच्या शेतात हे पाणी येणार आहे. सगळ्या शेतकऱ्याचं निम्न तेरणा संघर्ष समितीतर्फे केलेल्या लढ्याचं यश, हे पूर्ण पाणी प्रत्येकाच्या शेतात येणार आहे.
हक्काचं पाणी लवकरच आपल्या
शेतात.
निम्न तेरणा संघर्ष समितीचा निम्न तेरणा संघर्ष समितीचा मागणीचं पाणी मागणीचं पाणी
विजय असो. विजय असो. लवकरच येणार. लवकर येणार.
निम्न तेरणा उपसा सिंचन योजनेचा पंप क्रमांक 1 या ठिकाणी आपण आहोत आणि हे जे मंजूर काम आहे या कामानुसार आम्ही इथं आलो तर सुरुवातीला इथं कोणी अधिकारी वगैरे नव्हते, पण सर्वांशी संपर्क झाला, कॉन्टॅक्ट केला फोनवरती. तर आम्ही शेतकऱ्यांची आणि या निम्न तेरणा संघर्ष समितीची अशी मागणी आहे की हे काम लवकरात लवकर व्हावं. जे या कामाची आम्ही मार्च एप्रिलपर्यंत काम पूर्ण व्हावं अशी मागणी केली आणि आम्हाला अधिकाऱ्यांनी, आम्ही स्थापतीला फोन केला होता, त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही हे तुमची मागणी मान्य करू आणि मार्च एप्रिलपर्यंत जास्तीत जास्त मार्च एप्रिलपर्यंत हे पाणी शेतकऱ्याच्या शेतापर्यंत बांधापर्यंत येईल असं त्यांनी करण्याचं आम्हाला वचन दिलेलं आहे. मुख्य आमची अशी मागणी आहे की आता जे हे आहे काम आहे ते 3 पंपापर्यंत दिलेलं आहे, पण आम्ही अशी मागणी केली की एका पंपावरची 50% यंत्रणा चालू करा, पण एकाच टप्प्यामध्ये म्हणजे या एप्रिलपासून हे पाणी पाचही पंपग्रहापर्यंत जावं, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना 23 गावातील टोटल पूर्ण शेतकऱ्यांना याचा फायदा व्हावा. 50% यंत्रणा चालू करून कडेपर्यंत हे पाणी जाणं गरजेचं आहे अशी मागणी केली आणि आम्हाला यंत्रणेने सांगितलं की आम्ही याच्यावर सकारात्मक विचार करू आणि कशी पाचही पंप याच वर्षी चालू करतील हे बघता येईल.